महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज या व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व पक्षांचे सर्व मान्यवर आणि इकडे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व निष्ठावंत प्रत्येक पक्षातील एकनिष्ठ कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा सेना, खरोखर आजचा क्षण माझ्यासाठी खूप खूप भावूक आहे. याच्या पाठचं कारण असं आहे की तब्बल 23 वर्षानंतर 26 ऑगस्ट 2001 गेल्या 23 वर्ष अनेक संघर्ष, अनेक अपमान सहन करून आज वंदनीय बाळासाहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुण्याईमुळे जो विश्वास सन्माननीय उद्धव साहेब, आदित्य साहेब, महाविकास आघाडीतील सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझी जी उमेदवारी जाहीर करून माझ्यावरती ठेवला, खऱ्या अर्थाने मी त्यांचे आभार मानतो. आणि या 147 कोपरी पाचपाखाडीमधील उमेदवारी जाहीर झाल्यावर थोडंसं 3 वर्ष पाठी जाऊया की या संघर्ष काळामध्ये सन्माननीय उद्धव साहेब आणि खऱ्या खुऱ्या शिवसेनेबरोबर उभं राहिल्यावरती ज्या पद्धतीचा अत्याचार, ज्या पद्धतीच्या चुकीच्या केसेस, ज्या पद्धतीचे आमच्या कार्यकर्त्यांवरती झालेले सगळे चुकीचे प्रकार, हे बघता ते कार्यकर्ते, ते वरिष्ठ सगळे पदाधिकारी, सगळ्या महिला आघाडी हे कुठेही हटले नाहीत. 3 वर्ष सातत्याने ही शिवसेना जी संपली संपली असं म्हणून जे घोषणा करत होते, ती शिवसेना ह्याच सगळ्या मंडळींनी, ह्याच सगळ्या कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीने फोफावली गेली, वाढवली गेली. आणि मला असं वाटतं त्याचंच फळ आज हे मला या उमेदवारीच्या स्वरूपात मिळालं. मला ज्यावेळेला ही उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला मनामध्ये एक विषय आला की इथला प्रचार कसा करूया.
आणि मग असं वाटलं की ज्या दिघे साहेबांचं नाव आपल्या पाठी आहे, ज्या व्यक्तींनी उभं आयुष्य या Thanekar जनतेमध्ये घालवलं, 24 तास 365 दिवस या लोकांसाठी सेवा केली, त्यांना बाहेरच्या बाहेर न भेटता आपण पदयात्रा आणि जनसंवादच्या माध्यमातून या लोकांच्या दारावरती पोहोचूया. जरा समजून तर घेऊया की गेले 15 वर्षामध्ये काय कायापालट या कोपरी पाचपाखाडीमध्ये झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा मी ही पदयात्रा चालू केली ती मी माझ्या मित्रपक्षातील सर्व अध्यक्ष, महिला आघाडी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की माझ्याबरोबर दिवसातले 20-22 किलोमीटर हे त्या त्या विभागामध्ये फिरले. प्रत्येक दारावरती जाऊन आम्ही हे मतदान का करावं, कशासाठी करावं आणि जे खोटी स्वप्न हे गेले 15 वर्ष बघतायत, जे दाखवली गेली आहेत, त्या स्वप्नांमध्ये झुंजत राहून, त्या स्वप्नांमध्ये त्यांचा संघर्ष करत असताना त्या खोट्या स्वप्नांमधनं बाहेर येऊन अस्तित्व काय आहे हे समजून घेणं या नागरिकांनी खूप गरज आहे. आणि हे सांगत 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 आम्ही हा प्रवास चालू केला. मला खरोखर आनंद होतोय सांगायला की या कोपरी पाचपाखाडीमधील प्रत्येक विभागात आम्ही जाऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला तिकडे गेलो त्यांची विकट परिस्थिती बघून अतिशय त्रास होतो. म्हणजे लोकांनी थापा मारावे तरी किती. हे लोक म्हणतात आम्ही विकास केला, ह्यांची विकासाची व्याख्या बघा काय आहे ती. ह्यांनी चालू केलं स्लम रिहॅबिलिटेशन, SRAचे प्रोजेक्ट, रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट, माला क्लस्टर, 5-5 6-6 वेळा उद्घाटन करून सुद्धा तो श्रीफळ वाढवून सुद्धा आजही क्लस्टर लटकलेलं आहे. लोक त्याच्या विरोधात आहेत. जे गोरगरीब जनता आहे ती त्याच्या विरोधात आहे, जे गावठाणामध्ये राहत आहेत ते त्याच्या विरोधात आहेत. याच्या पाठचं कारण असं आहे की तुमच्या दृष्टिकोनातनं असणारा विकास हा खरा म्हणजे तुमचा विकास आहे, लोकांचा विकास नाही. तुम्ही वेळोवेळी लोकांना फसवत आलात आणि लोक याच्या विरोधात उभे राहिले, कारण की जी योजना तुम्ही आणताय त्याच्यामध्ये लोकांना तुम्ही विश्वासात नाही धरले. तुम्ही हे गृहीत धरता की प्रत्येक माणसाला आपण आमिष दिली की तो माणूस विकला जाऊ शकतो आणि आम्ही खरेदी करू शकतो. पण मला असं वाटतं Thanekar जनता खूप सुज्ञ आहे. ज्या वेळेला आम्ही त्या घरावर गेलो त्यावेळेला लोकांची गाराणी ऐकत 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 खरोखर वाईट वाटलं. अनेकांचे अनुभव ऐकले दिघे साहेबांच्या बाबतीतले, तर खरोखर मन हेलवण्यासारखं आहे की साहेब आम्हाला विश्वासात घ्यायचे, कोणतीही गोष्ट असं साहेब आमच्या बरोबर असायचे. पण ह्या वेळेला ह्या लोकांनी ते केलं नाही. हे गप्पा मारतायत विकासाची.
कोपरी पाचपाखाडीमध्ये एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. तुम्ही कोणावरती अवलंबून आहात? Thane शहराच्या सिव्हिल हॉस्पिटलवर. त्याची दुर्दशा काय 15 वर्षात बघितली ना, आत्ता उद्घाटन चालू, नवीन इमारत चालू आहे. तुम्ही कशावरती अवलंबून आहात? छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलवरती, कळव्यावरती. तिकडे 21 बालकं जेव्हा दगावली गेली तेव्हा यांच्या तोंडातनं ब्र नाही आला. तुम्ही सांगताय आम्ही लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही हाताला काय देताय? 1,500 रुपये. लोकांनी ते घ्यावे, त्या महिलांनी घ्यावे, त्यांचा फायदा होत असेल तर ते तुमचेच पैसे आहेत. हे जे कर भरतात लोक त्यातला पैसा आहे, हा कोणी नेता कुठच्या स्वतःच्या घरातला पैसा टाकत नाही. पण तुम्ही विचार करा, एकीकडे लाडकी बहीण म्हणून 1,500 देतायत आणि ज्या महिला ह्या सगळ्या आपला संसार चालवतात त्यांना घरातले 10-10, 15-15 हजार या महागाईच्या पलीकडे जाऊन खर्च करावे लागतात. याच्या पलीकडे अजून थोडं पुढे जाऊ आपण. हे म्हणतात आमचा विकास. त्या कोपरी पाचपाखाडीतल्या स्लम मध्ये जाऊन ह्यांनी बघावा, रस्ते मोठे केले, सुशोभित केले, दोन आजूबाजूच्या भिंतींवरती कलर मारले आणि दिवाळीला रोषणाई केली म्हणजे यांचा विकास. त्या भिंतींच्या बाजूला जाऊन जर का ठाणा बघितलं ना, तिकडे ज्या गरीब जणांच्या जर का घरं बघितली, चाळी बघितल्या, जुन्या इमारती बघितल्या, तर तिथला माणूस काय कुठच्या परिस्थितीमध्ये राहतोय हे यांना समजू नये. कुठच्या विकासाची गोष्ट करताय? मुलांना खेळायला क्रीडांगण नाही, मुलांना शिक्षणासाठी कुठचीही वेगळा विचार केला नाही, मुलांसाठी आरोग्याची कुठेही शिबिरं किंवा त्या पद्धतीचं इस्पिताल नाही. तुम्ही याच्या पुढे जाऊन ज्या मुलांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य, चांगल्या पद्धतीचं शिक्षण, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची नोकरी पाहिजे, आशिया खंडातली सर्वात मोठी ही वागळे MIDC, ज्या वेळेला इथले सगळे इंडस्ट्रीज बंद होत होत्या तेव्हा तुम्ही तुमच्या तोंडातनं ब्र नाही निघाला. तुम्ही कोणती उपाययोजना करणार हे थांबवण्यासाठी ते तुम्ही कधी सांगितलं नाही. ते करता करता आलं IT offices. त्या IT offices आल्यावरती तिथल्या मुलांना तुम्ही कोणत्या पद्धतीचा रोजगार गेल्या 23 वर्षात दिला ह्याने एकतरी सांगून दाखवावा. कोणता ठोस प्रकल्प यांनी आणला हे सांगून दाखवावं. अहो किती दुर्दैव आहे, जे मुलं आपल्या परिस्थितीच्या अनुषंगाने शिकतात, मोठे होतात, त्यांना तुम्ही रोजगार नाही देऊ शकत. तुम्ही महिलांना ज्या वेळेला योजना देतात तुम्ही त्यांना आरक्षण देण्याचं म्हणता, सुरक्षा देऊ नाही शकत. हे लोक महाराष्ट्र बदलण्याच्या बाबतीत बोलतायत. तुम्ही 15 वर्षात तुमची कोपरी पाचपाखाडी बदलू नाही शकलात. तुम्ही या Thane शहरामध्ये काय नवीन नाही केलं, त्या ओवळा माजीवाड्यामध्ये काय नवीन नाही केलं. आणि यांची व्याख्या हीच आहे, की आम्ही फक्त गटारावरची स्लॅब बदलू, डेब्रिस तसाच राहून दे, कोट्यवधी रुपयाचे बिल काढू, ठराविक लोकांचा फायदा होईल आणि सर्वसामान्य जनता जिकडे त्या घाणी ते तशीच राहील, हा यांचा विकास. अहो किती एखाद्याने सहन करावं. ज्या वेळेला इंदिरानगर सारख्या ठिकाणी गेलो, ज्या वेळेला सीपी तलाव सारख्या ठिकाणी गेलो, ज्या वेळेला कोळीवाड्यात गेलो, काय अवस्था करून ठेवली आहे तुम्ही. त्या TMTच्या बसेस ज्या फिरायच्या त्या TMT गेली डबघाईत. ज्या हेतूने दिघे साहेबांनी चालू केलेलं की सर्वसामान्य जनता ही कमीत कमी पैशामध्ये सगळीकडे जायला पाहिजे, तुम्ही तीच बंद केली, तिकडेच भ्रष्टाचार केलात आणि स्वतःच्या प्रायव्हेट बसेस चालू केल्या. हा कुठच्या पद्धतीचा विकास? मला असं वाटतं की ह्या वेळेला लोकांना परिवर्तनाची गरज आहे. आणि मी नागरिकांना हे सांगू इच्छितो, आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने तुमचे 15 वर्ष आणि आपल्या आयुष्यातली जर का 50-55 वर्ष म्हणजे अर्ध आयुष्य जर का तुमचं संपलं असेल तर कुठेतरी या खोट्या स्वप्नांच्या बाहेर निघा आणि स्वतःचं जर का आयुष्य संपलं असेल तर आपल्या पुढचं पिढीचं आयुष्य देखील त्याच पद्धतीने त्या अंधारात टाकण्यापेक्षा कुठेतरी हे परिवर्तन घडवा. आपल्या सर्वांनाही शाश्वत देतो. अनेकांना हे माहिती आहे की आपला प्रचार प्रसार या तिन्ही मतदारसंघात, मढवी साहेब धरून चारही मतदारसंघात कशा चांगल्या पद्धतीचा झालेला आहे. पण हे करत असताना यांना जो त्रास झालाय तो लोकांपर्यंत पोहोचून उमेदवार कॉम्प्रोमाइज नाही होत, म्हणून आता लोकांना कॉम्प्रोमाइज करायला बघतायत. काय कॉम्प्रोमाइज करतायत तर साड्या वाटप करतायत. काल आमच्या विभाग प्रमुखनी काय केलं, सगळा भांडाफोड केला. बरं, आणल्या आणल्या काय झालं, code of conduct, code of conduct म्हणून जिकडे कोट्यवधी रुपये आपण इलेक्शनवरती खर्च करतो ती यंत्रणा सगळी शांत बसलेली. काल जेव्हा हे सगळं पकडलं गेलं त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की इलेक्शन कमिशनला आम्ही जेव्हा फोन केला त्यांनी आमचं काम नाही, पोलिसांचं काम. पोलीस काय म्हणतात, हे आमचं काम नाही, इलेक्शन निवडणूक आयोगाचं काम. अहो ठरवा तुमच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय. सातत्याने 3 वर्ष या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावरती जेव्हा जेव्हा हल्ला झाला, जेव्हा जेव्हा संकट आली, त्यावेळेला सगळे पुरावे देऊन देखील आमच्यावरती ते झेलण्यात आला, आम्हाला झेलावं लागलं, आमच्यावरती खोट्या केसेस पडल्या. याचा अर्थ असा आहे की कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. आणि म्हणून मी या इकडे वेळ कमी असल्या कारणाने मनामध्ये अनेक आणि खूप मोठमोठ्या संघर्ष जे काही मी या 14 दिवसात लोकांचा बघितलाय तो तुमच्यापर्यंत मांडण्याचा एक ध्यास होता. पण एवढंच सांगतो की आपल्यापैकी आणि या Thanekar जनतेने, या कोपरी पाचपाखाडीच्या जनतेने एक संधी द्यावी. जे 15 वर्षात तुम्ही बघितलं नाही ते 5 वर्षात सुरुवात करून देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. याच्यापाठचं कारण असं आहे की गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद देखील आहे, ते नेते म्हणून देखील आणि माझे काका म्हणून देखील आज आपल्या सर्वांना शाश्वत करतो आणि शपथ घेतो की या ठाण्यामध्ये जर का कोपरी पाचपाखाडीमध्ये आपण मला निवडून दिलं तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये लहानांपासून वयस्करांपर्यंत ज्या पद्धतीचा इतिहास घडवू तो येणाऱ्या पुढच्या 15 आणि पुढच्या 25 वर्षापर्यंत ह्यांना कधी निवडणूक जिंकून देणार नाही एवढंच सांगतो. या गद्दारीला गाडून राहीन एवढंच सांगतो. आणि जे संस्कार जे महाराष्ट्राचे नाही ते चांगले संस्कार या येणाऱ्या पुढच्या पिढीला देऊ एवढं सांगून थांबतो. इकडे मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद मानतो. आपण सगळे असाच आशीर्वाद आणि असाच पाठिंबा ठेवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या केदार.